भारताचा कला आणि सांस्कृतिक वारसा समृद्ध करण्यात महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्राचं नाव विविध क्षेत्रात मोठं करणाऱ्या दिग्गजांच्या यादीत मूळचे धुळ्याचे आणि सध्या दिल्लीलगत नोएडा शहरात वास्तव्याला असणारे जागतिक कीर्तीचे शिल्पकार पद्मभूषण राम सुतार हे नाव अढळ ताऱ्याप्रमाणे आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत घोषित केला. त्यांचं नाव अगोदरच गुजरातमधील केवडिया कॉलनीतील लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या शिल्पामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चिले जाते आहे. नेहमीच देश आणि विदेशातील शिल्पकलेच्या क्षेत्रात अचाट प्रयोग करणारे पद्मभूषण राम सुतार यांचा धुळे ते दिल्लीपर्यंतचा प्रवास थक्क करणारा आहे. देश विदेशातून भारतीय लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिराला अर्थात संसदेला भेट देणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सुतार यांच्या कामाचे सर्वांग सुंदर आणि सर्वोत्तम स्वरूप पाहायला मिळते, ते त्यांच्या कलाकृतीमधून. संसदेच्या आवारात उभारलेल्या महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह देशाला मार्गदर्शक ठरणाऱ्या महान व्यक्तिमत्वांचे 16 पुतळे सुतार या मराठी शिल्पकारानं साकारले आहे. सरासरी 16 ते 18 फुटांच्या धातू निर्मित या पुतळ्यांनी लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिराला वेगळी उंची प्रदान केली आहे. धुळे शहरापासून 2 ते 3 मैलावर असणाऱ्या गोंदूर या गावचा जन्म आहे. वडील वंजी हंसराज सुतार हे व्यवसायानं सुतार असल्यानं कलेचा संस्कार घरातूनच त्यांना मिळालाय. शेतीसाठी लागणारी अवजारं, बैलगाडी आदी वस्तू त्यांचे वडील खूपच आखीव रेखीव पद्धतीनं तयार करायचे. त्यातूनच त्यांना चित्र रेखाटण्याची आणि शिल्प साकारण्याची आवड निर्माण झाली. शालेय जीवनात शिक्षकांनी त्यांच्यातला कलाकार ओळखून दिलेल्या प्रोत्साहनामुळे त्यांच्यातील कलाकाराची पायाभरणी झाली असं ते सांगतात. 1947 मध्ये सुतार यांनी आयुष्यात पहिलं शिल्प तयार केलं. 1925 मध्ये जन्मलेल्या राम सुतार यांनी आज तागायत शेकडो शिल्प तयार केली असून जगातील जवळपास 80 देशात उभारण्यात आलेल्या महात्मा गांधी यांच्या शिल्पासह 250 शिल्पांचा त्यात समावेश आहे. पुढे धुळ्यातील शिक्षक प्रशिक्षण संस्थेत सुतार जाऊ लागले. इथेच त्यांनी चित्रकलेच्या प्राथमिक परीक्षाही उत्तीर्ण केल्या. रामकृष्ण जोशी यांच्या मदतीनं राम सुतार मुंबईला गेले आणि माटुंग्यात राहू लागले. 1949 मध्ये त्यांनी मुंबईतील प्रसिद्ध जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला. शैक्षणिक योग्यतेमुळे त्यांना थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश मिळाला आणि त्यांनी 4 वर्षातच शिक्षण पूर्ण केलं. इथेही त्यांनी 4ही वर्ष प्रथम येण्याचा मान मिळवला आणि मेयो पदक पटकवलं. यानंतर त्यांनी जे जे म्हात्रे आणि करमरकर या तत्कालीन प्रसिद्ध शिल्पकारांसोबत काम केलं. याच काळात केंद्रीय लोकसेवा आयोगानं वेरूळ आणि अजिंठा या जगप्रसिद्ध लेण्यांच्या देखभालीसाठी आर्टिस्टची परीक्षा घेतली. ही परीक्षा उत्तीर्ण करून सुतार हे 1954 ते 1958 या कालावधीत या लेण्यातील मूर्त्यांच्या डागडुजीचं काम यशस्वीपणे करू लागले. त्यानंतर तत्कालीन केंद्रीय लोकनिर्माण विभागाचे मुख्य वास्तुविशारद जोगडेकर यांना सुतार यांच्या कामाविषयी कळताच त्यांनी सुतार यांना बोलावून घेतले. केंद्र सरकारतर्फे 5 फुटांचे अशोक स्तंभ उभारण्याचं काम सुतार यांना सोपवण्यात आलं. अनेक राज्यात विविध प्रसिद्ध शिल्प आपल्याला दिसून येतात, त्यामागे देखील राम सुतार यांचंच योगदान आहे. गुजरातमध्ये बसवण्यात आलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या भव्य पुतळ्याचंही ते आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांनी काम केलंय. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याबाबत सांगायचं झालं तर या पुतळ्याची प्रत्यक्ष उंची 522 फूट आहे. सरदारांच्या पुतळ्याची उंची नदीपात्रापासून 607 फूट आहे. अरबी समुद्रातील शिवस्मारक, इंदू मिलचे प्रस्तावित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांचा 182 मीटरचा पुतळा ही तीनही शिल्प राम सुतार यांच्या कल्पनेतूनच साकारत आहे.